निपक्ष आणि निर्भीडपणे पत्रकारितेचे काम न्यूज चॅनलने पुढे चालू ठेवावे. निपक्ष आणि निर्भीडपणे समाजातील समस्यांना वाचा फोडण्याचं काम लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजने आजपर्यंत केलं आहे. यापुढील काळातही असंच पत्रकारितेचे काम चालू ठेवावं असं मत वर्धापन दिनाच्या निमित्तानं प्रकाशित केलेल्या विशेषांक प्रकाशन सोहळ्याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त करत लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजला सदिच्छा आणि शुभेच्छा दिल्या. मोडनिंब ग्रामपंचायतीच्या प्रांगणात पार पडलेल्या या सोहळ्याप्रसंगी प्रारंभी समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं. या प्रसंगी संतोष पाटील, माधव सुर्वे, शिवआरोग्य सेनेचे दीपक आबा सुर्वे, विराज ताकतोडे उपस्थित होते. यानंतर सप्तसूर माझे आणि टीम व हरिभक्त परायण शिवाजी सितारे महाराज यांचा सुगम संगीत गायन कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमानंतर उपस्थित जिल्हा परिषदचे माजी सदस्य भारत आबा शिंदे, जिल्हा परिषदेच्या माजी सभापती नंदाताई सुर्वे, राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष विनंती कुलकर्णी, सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या होळेच्या पल्लवीताई पाटील, I S Ramesh Gholap यांच्या मातोश्री श्रीमती विमल अक्का घोलप, रिपाईचे नागनाथ ओहोळ, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील, भाजपाचे कैलास तोडकरी, तुळशीचे सरपंच डॉक्टर शरद मोरे, माजी सरपंच बाबूतात्या सुर्वे, माजी सरपंच कुरणांना गिड्डे, माजी उपसरपंच विशाल मेहता, उपसरपंच अमित कोळी, भाजपाचे धनाजी लादे, ॲडव्होकेट गणेश सुर्वे, युवा नेते शिवाजीराजे सुर्वे, ग्रामपंचायत सदस्य युवा नेते बालाजी पाटील, छत्रपती ग्रुपचे नितीन गडदरे, वेताळ परिवाराचे प्रकाश अण्णा गिड्डे, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे चंद्रकांत गिड्डे, कांचन कावीळ क्लिनिकचे डॉक्टर संजय लोखंडे, हनुमंत कुंभार, बार्शीच्या उमेद प्रतिष्ठानचे उमेश घोलप, कुर्डवाडीचे सुशीलकुमार चव्हाण, लेखक कवी प्राध्यापक मोहन खरात, आडीवचे हरिदास जाधव, प्राध्यापक सुभाष रणदिवे, फील्ड आर्चरी असोसिएशनचे दत्तात्रय रणदिवे, संत श्रीपाद बाबा माऊली शिक्षण संस्थेचे व स्वामी समर्थ फर्निचरचे हरिभक्त परायण सारंग काका सुरवसे, प्रवीण डाळिंबचे प्रवीण माने, कराटे प्रशिक्षक शंकर जाधव, जगन्नाथ मालक घाडगे, अतुल गाडे, प्राध्यापक शेखर सुर्वे, अनिल सावंत, सुदर्शन कोळी, राजाभाऊ निंबाळकर, उदय जाधव, राजाभाऊ खडकेसाहेब, अख्तरबाई तांबोळी, बाळासाहेब गडदरे, शिवाजी गोरे, गणेश घोलप, पत्रकार प्रकाश सुरवसे, वीरेन कुलकर्णी, युवराज रणसिंग, प्रथमेश पवार, लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजचे अनिल खंडागळे, विनायक पाटील, बाबासाहेब लोंढे, आदम जकाते, सिद्धेश्वर कसबेसह सर्व मान्यवरांच्या हस्ते वर्धापन दिन विशेषांकाचं प्रकाशन करण्यात आलं. सुरुवातीला संपादक प्राध्यापक रमेश शिरसट यांनी प्रास्ताविक केलं. उपस्थित मान्यवरांचे स्वागत लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या टीमच्या वतीनं करण्यात आलं. यानंतर अनेक मान्यवरांनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अर्जुन बनसोडे तर आभार बाबासाहेब लोंढे यांनी मानले. ताज्या अपडेटसाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
उमेशजी घोलप आणि घोलप परिवाराच्या वतीनं रमेशजी शिरसट यांचा सन्मान होतोय, त्यांना सन्मानित केलं जात आहे उन्मेष परिवाराच्या वतीनं.
तेव्हा इतर
राहिलेल्या सर्व मान्यवरांनी.
इतर सर्व.